मिरजेतील राहणारे मुजम्मिल सौदागर यांचे चिरंजीव अहमद सौदागर यांच्या वाढदिवसानिमित्त अनाथ आश्रम येथे फळा व वह्यांचे वाटप करण्यात आलं. एक सामाजिक उपक्रम म्हणून व वायफळ खर्च न करता त्यांनी आपल्या मुलाचा वाढदिवस साध्या पद्धतीने साजरा केला. यावेळी फिरोज जमादार, बशीर सौदागर, साहेब हुसेन काझी, मकसूद काझी, अस्लम पाडेकर, सोहेल शेख, अली मकानदार आणि सौदागर कुटुंब मोठ्या संख्येने उपस्थित होतं. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
आज मिरजेमध्ये शासकीय अपंग शाळेमध्ये माझा मुलगा अहमद मुजम्मिल सौदागर यांचा पहिला वाढदिवस आम्ही अपंग शाळेमध्ये वह्या आणि फ्रूट वाटून त्यांचा अपंग शाळेमध्ये आपण सामाजिक काम करून वाढदिवस साजरा केला. या प्रमुख उपस्थिती आमचे फिरोजभाई जमादार आणि काजी साहेब, डॉक्टर, माझे वडील आणि सगळे मित्र परिवार. वायफळ खर्च हे करून आम्ही स सामाजिक काम करून आणि वाढदिवस असल्या पद्धतीने साजरा केलो. असंच सगळेजण असंच वाढदिवस साजरा करावा. विनंती.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.